आया बाळाला हो, 9 महिने 9 दिवसाची वारी कशी तू केली, दुःख तुझला झाले असतील पदराला बांधून नेली, कशाला सोडून गेलीस आई स्वर्गाला, हो कोण वाढविल तुझी आया बाळाला, हो की आई अगं 9 महिने 9 दिवस उदरामध्ये तू मला वाढवलंस आणि तू स्वर्गाला कशाला सोडून गेलीस, हे शब्द आम्ही मुखातनं बाहेर काढतो. मग मात्र संत मायबाप आम्ही कोणाला जरी सांगू लागलो की थोडासा थांब आणि माझ्या आईला जाऊन तू निरोप दे, पण संत मायबाप आम्ही किती म्हटलो की आईला जाऊन निरोप दे तरी तो निरोप तुमचा माझा पोहोचू शकत नाही. कारण संत मायबाप आईची मूर्ती आता मात्र आमच्या डोळ्यासमोर राहिली नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी, आई तुझ्या मूर्ती वाणी, या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आणि म्हणून संत मायबाप अनमोल असा जन्म देऊन त्या माई माऊलीनं तुमच्या माझ्यावरती अनंत उपकार केलेले आहेत. खरंच संत मायबाप तुमचं माझं बालपण आठवा. 9 महिने 9 दिवस आईच्या उदरामध्ये होतो. ज्या क्षणाला आईचे दिवस पूर्ण भरले त्या क्षणाला संत मायबाप आईला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. आईला हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगावं की या बाळाला जर जन्म द्यायचा असेल तर तुमचं हितभर पोट फाडावं लागेल, हितभर पोट फाडावं लागेल, तुमचं सिझेरियन करावं लागेल. त्या क्षणाला ती माई माऊली बोलली की मी गेली तरी चालेल पण माझं लेकरू वाचलं पाहिजे. इतकं सर्वस्व, इतका त्याग त्या आईचा आहे. तुमच्या माझ्यासाठी खूप मोठं तप आहे संत मायबाप. बाळाला जन्म दिला, बाळ जन्माला आलं. बाळ जन्माला आल्याबरोबर संत मायबाप हळूहळू हळू लेकरू मोठं होत गेलं. लेकरू अंगणामध्ये खेळत असताना छोटासा काटा जरी लेकराच्या पायामध्ये टोचला ना तरी पहिले अश्रू त्या आईच्या डोळ्यामध्ये येतात. म्हणून म्हटलेलं आहे, जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला, ठेच लागे जरी पायाला, पाणी येते आईच्या डोळ्याला.
जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. आणि म्हणून संत मायबाप हा पुंड परिवार इतका काही भाग्यवान आहे की संत मायबाप अतिशय मोठा परिवार, सुसंस्कारित परिवार आहे की त्या माय माऊलीनं केलेले सुसंस्कार आजही या परिवारामध्ये दिसून येतात. कारण संत मायबाप त्या माय माऊलीची जरी आता सेवा होत नसेल तरी आमचे संतोष दादा आईची सेवा करत आहे, भवानी मातेची आज देखील सेवा करत आहे. किती भाग्यवान हा परिवार आहे की त्या आईने केलेले सुसंस्कार आजही या परिवारामध्ये रुजलेले आम्हाला दिसतात. कारण संत मायबाप म्हटलेलं आहे की ही संत मंडळी देखील या संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी, म्हणजे हा परिवार जो काही आहे, मग ते संतोष दादा असतील, अजून त्यांचे भावंड असतील, या जगाच्या कल्याणासाठी आज देखील जीवन जगतो आहे. आणि संत मायबाप कळत न कळत भगवंत पुन्हा संत मायबाप त्यांच्या हातून ती सेवा आज करून घेतो आहे. ज्या पद्धतीनं म्हटलेलं आहे की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह पष्टविती परोपकारे, सुंदर असा गोड असा हा परिवार आहे. संत मायबाप इथं आलेली प्रत्येक व्यक्ती, अगदी तुमच्या माझ्या सहित आपण या ठिकाणी आलेलो आहे, पण इथं आलेली प्रत्येक व्यक्ती संत मायबाप आई वडिलांचं खूप मोठं कर्ज आपल्या डोक्यावरती घेऊन आज फिरते आहे. काहीही केलं तरी संत मायबाप त्या ऋणातनं तुम्ही आम्ही मुक्त होऊ शकत नाही. मी नेहमी उदाहरण सांगत असते की एक प्रियकर आणि प्रेयसी असतो संत मायबाप. ते प्रियकर आणि प्रेयसी एकमेकांवरती इतकं काही निस्वार्थी प्रेम करतात, इतकं काही प्रेम करतात की ती प्रेयसी प्रियकराला विचारते की का रे, तू माझ्यावरती किती प्रेम करतोस, किती प्रेम करतोस सांगणार आहे. असं म्हटल्याबरोबर संत मायबाप तो प्रियकर म्हणतो, अगं वेडे, मी तुझ्यासाठी काही पण करायला तयार आहे, मी तुझ्यावरती इतकं प्रेम करतो की मी तुला शब्दात सांगू शकत नाही, बोल तुला काय पाहिजे, बोल बोल काय पाहिजे. म्हटल्याबरोबर प्रेयसी म्हणते, मला काही नकोय, पण मला तुझ्या आईचं काळीज तू देशील का? प्रियकर बोलला, काय आईचं काळीज? अगं खूप वेळा मी आईचं काळीज तुला दिली, एकदा काही 100 वेळा काढून देईल, तुला आईचं काळीज पाहिजे ना, इतकं प्रेम मी तुझ्यावरती करतो, मी माझ्या आईवरती जितकं प्रेम करत नाही ना तितकं प्रेम मी तुझ्यावरती करतो. आईचं काळीज काढायचंय. आणि मग मात्र संत मायबाप अमावास्याची रात्र आहे, कायाकुट्ट अंधारामध्ये संत मायबाप रात्रीच्या जंगलामध्ये आईला ओढत ओढत नेलेलं आहे, आईला ओढत ओढत नेलं आणि मारून टाकलेलं आहे. संत मायबाप आईचं काळीज काढून घेतलेलं आहे आणि ते आईचं काळीज काढून स्वतः मात्र रक्तबंबाळ झालेला आहे, हात त्याचे रक्तानं माखलेले आहेत. त्या आईचं काळीज छातीशी कवटाळलं, काळ्या कुट्ट अंधारामध्ये संत मायबाप पुन्हा माघारी चाललेला आहे. धावत सुटला, पळत सुटला, धावत सुटला, पळत सुटला. आणि अशाच अवस्थेमध्ये अचानक एक दगड त्याच्या पायापाशी आलेला आहे. त्या दगडाला ठेच लागली संत मायबाप, दगडाला त्याचा पाय लागल्याबरोबर ठेच लागून तो खाली पडलेला आहे. आणि संत मायबाप त्याचं काळीज एकीकडे, तो दुसरीकडे पडलेला आहे. पुन्हा त्यानं शुद्धीवरती येऊन संत मायबाप ते काळीज आपल्या छातीशी कवटाळत असताना त्या काळजाला हात लावायला गेला. त्या काळजातनं आवाज आला, बाळा खूप पळत सुटला होतास रे, तुला लागलं तर नाही ना? तुला लागलं असेल बाळा. हे म्हणणारी आई आहे. स्वतः मृत्यूच्या दारामध्ये आहे संत मायबाप, तरी देखील आपल्या लेकराचा ती विचार करते आहे. याच्यापेक्षा आईनं तुमच्या माझ्यावरती किती प्रेम करावं. म्हणून म्हटलेलं आहे संत मायबाप की आई म्हणत असते की तू माझं वासरू आहे, मी तुझी गाई आहे. नितांत प्रेम करत असते, निस्वार्थी प्रेम करत असते. ती आदिशक्ती आहे आणि ती आदिशक्ती भगवंतानं प्रत्येक घरोघरी दिलेली. धरती मातेचं उदाहरण डोळ्यासमोर घ्या, जिला आम्ही रोज पाय लावतो संत मायबाप. ती धरती माता म्हणजे सुद्धा खूप मोठं वरदान तुमच्या माझ्यासाठी आहे. आणि ही माय माऊली आदिशक्ती जगज्जननी भगवंतानं प्रत्येक घरोघरी दिलेली, अतिशय सहनशील आहे ती. असंच एक जोडपं होतं संत मायबाप, नवीनच लग्न झालेलं होतं, प्रेमविवाह त्यांचा झालेला होता. आणि अशाच अवस्थेमध्ये संत मायबाप घरामध्ये आई होती आणि संत मायबाप ती माय माऊलीनं त्या लेकराचं शिक्षण इतकं काही काबाड कष्ट करून केलेलं की इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं. वास्तविकता आहे, मुलाचं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं, दोघांचा प्रेमविवाह झालेला आहे. आईने काबाड कष्ट केले, स्वतःची जमीन विकून टाकली, अंगावरचं सोनं सुद्धा विकून टाकलं, पण मुलाचं शिक्षण मात्र पूर्ण केलेलं आहे. डिप्लोमा कंप्लीट झाला, त्याच्यानंतर डिग्री कंप्लीट केलेली आहे, डिग्री सुद्धा कंप्लीट झालेली आहे, विवाह झालेला आहे. ती माय माऊली संत मायबाप स्वतः खूप सहनशील होती, निस्वार्थी प्रेम करत होती आणि तिचे पती मात्र अर्ध्यावती सोडून गेलेले होते आणि म्हणून दुसरा कोणता आधार नव्हता. आणि म्हणून संत मायबाप अवस्था अशी झाली की घरामध्ये सूनबाई आली म्हटल्याबरोबर त्या माय माऊलीनं आतापर्यंत जे काही काबाड कष्ट केले होते ते काबाड कष्ट कुठेतरी सांगण्याचा त्या सुनेला ती प्रयत्न करत होती, पण ऐकणं पूर्णपणे टाळून टाकलं. आणि मग मात्र संत मायबाप माय माऊली थोडी थोडी वयस्कर झाली आणि मग दोघांचा प्रेमविवाह त्या मुलाचा आणि मुलीचा असल्यामुळं त्या मुलानं मुलीला सहज विचारलं की माझ्या आईला सारखा खोकला येतो म्हणून आईला आपण एक खोली देऊया. त्या आईला एका खोलीमध्ये ठेवण्यात आलं. संत माईबाप आईला खूप खोकला येत होता म्हणून एक दिवस न राहता ती मुलगी आपल्या पतीला बोलू लागली की एकतर घरामध्ये मला ठेवा, नाही तर तुमच्या आईला तरी ठेवा.
प्रेमविवाह झालेला होता. असं म्हटल्याबरोबर संत मायबाप त्या मुलांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला का अगं वेडे, तू आत्ता घरात आलीस, पण माझ्या आईनं माझ्या शिक्षणासाठी किती किती काळजी घेतली. तिनं स्वतःची अख्खी जमीन विकली, अंगावरचे सोन्याचे दागिने तिने विकून टाकले. तुला त्याचं महत्व कळणार नाही, मी माझ्या आईला घराच्या बाहेर काढू शकत नाही. त्याच्यानंतर ती मुलगी म्हणू लागली, मग ठीक आहे, तुमच्या आईला घरात ठेवा आणि मी घराच्या बाहेर जाते. असं म्हटल्याबरोबर पुन्हा मुलानं विचार केला की नको नको, तू घराच्या बाहेर जाऊ नकोस, तू जर गेली तर माझं कसं होणार आयुष्यभरासाठी. आपण असं करू, आईला घराच्या बाहेर काढू. जवळ गेला आईच्या, आईला सांगितलं, अगं आई, मी तुला पंढरपूरला घेऊन जातो ग, तुझी बॅग तयार करून ठेव. आईनं छानसं आपलं गाठोडं बांधून ठेवलं की दुसऱ्या दिवशी आपल्याला पंढरपूरला आपला मुलगा नेणार आहे. मग मात्र संत मायबाप पुन्हा अमावस्येची रात्र, काळ्याकुट्ट अंधारामध्ये रात्रीचं आईला जंगलामध्ये सोडलेलं आहे. आईला जंगलामध्ये नेऊन सोडलं आणि जात असताना मुलानं आईचा हात पकडलेला होता आणि ज्या ठिकाणी आईला सोडून द्यायचं होतं त्या ठिकाणी संत मायबाप आईचं बोट सोडून दिलं. त्या आईला कळलं होतं की आपल्याला हा सोडण्यासाठी आलेला आहे. मग मात्र संत मायबाप पुन्हा माघारी जात असताना ती आई त्या मुलाला सांगते, बाळा, येताना जसं जपून आणलंस ना मला, तसं जाताना सुद्धा तू जपून जा बर का. येत असताना मी काय केलं, झाडाचं एक एक पाला तोडत राहिले आणि ज्या रस्त्याने आपण आलो त्या ठिकाणी मी टाकलेला आहे, तुला ओळखू यावं, तुझा रस्ता चुकू नाही, तू बरोबर घरी जावं याच्यासाठी बाळा, ज्या ज्या ठिकाणी तुला झाडाचा पाला दिसेल ना त्याच्यावरती पाय ठेवून तू माघारी जा बर का. हे सांगणारी आई आहे संत माईबाप. त्या आईला मृत्यूच्या दारामध्ये सोडलेलं आहे, तरी ती माई माऊली स्वतःच्या जीवाचा विचार करत नाहीये, परंतु त्या लेकराचा आज विचार करते संत माईबाप. ह्याच्यापेक्षा आईनं तुमच्या माझ्यावरती किती प्रेम करावं, म्हणून म्हटलेलं आहे सगळं विसरा पण आई वडिलांना कधी विसरू नका. हर बात को तुम भूलो मगर माँ बाप को.